आजची रेसिपी आहे साखरेच्या पाकातील dink ladu. योग्य असं प्रमाण घेऊन अगदी पहिल्या वेळेस जरी तुम्ही करायला घेतले तरी ते तुमचे बिघडणार नाहीत असे प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बनवायला घेऊया dink ladu ही रेसिपी. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत. घराघरामध्ये ड्रायफ्रूट्सच्या लाडूची लगबग सुरू असेल. आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने हे dink ladu करून दाखवणार आहे. यासाठी मी इथे खोबरं घेतलेलं आहे खिसून अर्धा किलो. ही खारीक घेतलेली आहे फोडून साधारणतः 200 ते 225 ग्रॅम. ही मी उन्हात वाळवून आणि फोडून घेतलेली आहे. खारकेचे प्रमाण कमी जास्त करू शकताय. बदाम घेतलेले आहेत 50 ग्रॅम आणि डिंक हा घेतलेला आहे 125 ग्रॅम. डिंक हा आपल्याला अर्धा किलोसाठी 125 ग्रॅम हे प्रमाण एकदम योग्य आहे, परफेक्ट असं आहे. यानंतर साखर घेतलेली आहे अर्धा किलो. अर्धा किलो खिसलेल्या खोबऱ्यासाठी अर्धा किलो साखर हे प्रमाण योग्य आहे. इथे साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा वापर करू शकताय. यानंतर जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते एकदा आपण हे पहा, खारीक फोडून आणि उन्हात चांगली वाळवून घेतलेली आहे. बदाम घेतलेत, काजू घेतलेत, पिस्ते घेतलेत. इथे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे प्रमाण ठेवू शकताय कमी जास्त. तूप घेतलेलं आहे 1 वाटी, खसखस घेतलेली आहे 1 ते 2 चमचे आणि 2-3 विलायची घेतलेली आहेत. हे आता आपलं सगळं साहित्य झालेलं आहे. हे आता एक एक करून आपण याला व्यवस्थित तुपामध्ये भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय हे सगळं साहित्य एकदाच आपल्याला हाताशी घ्यायचं जेणेकरून लाडू आपले पटकन होऊन जातील. तर सुरुवातीला मी इथे कढईमध्ये तूप घालून घेणार आहे. तूप इथे मला साधारणतः 1 ते 1.5 वाटी लागलेला आहे. आता आपला डिंक तळण्यासाठी हे तूप लागणार आहे. डिंक तळायला जेवढा लागेल तेवढा इथे आपण वापरणार आहोत आणि हे शिल्लक राहिलेलं तूप आहे तळल्यानंतर ते देखील आपण यूज करणार आहोत. पुढे तूप चांगलं इथं तापू द्यायचं. आता या तुपात आपल्याला पहिल्यांदा डिंक तळून घ्यायचा आहे. छान गरम होऊ द्यायचं आहे आणि थोडंसं टाकून बघितल्यानंतर हे थोडे थोडे असे एकदम थोडा थोडा डिंक याच्यात घालून घ्यायचा आहे कच्चा.
आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे, लहानही नाही आणि मोठाही नाही. मोठा ठेवला तर करपेल आणि लहान ठेवला तर तळायला खूप वेळ घेईल आणि आतमध्ये कच्चा राहतो तो नंतर. आणि जरा थोडं पेशन्सनी हा तळायचा आहे, गडबड करायची नाही, कारण आतमध्ये नंतर तुम्ही गडबडीत तळला गॅस मोठा करून तर तो कच्चा राहू शकतो. यासाठी सावकाश छान फुलू द्यायचे त्या डिंकाला. हाताने असं कुस्करला तो तर तो बारीक झाला पाहिजे, असं छान तळून घ्यायचा आहे. हे पहा, असं लालसर हलकासा लालसर रंग येऊ द्यायचा आहे, जास्त करपू पण द्यायचं नाही त्याला. हे याच पद्धतीने आता हा राहिलेला डिंक मी थोडा थोडा करून तळून घेते. गुळाचे dink ladu देखील चवीला खूप छान होतात आणि ते पौष्टिकही असतात. यानंतर मी पुढे एकदा गुळाचे देखील करणार आहे, तेव्हा ती रेसिपी नक्कीच अपलोड करेन. हे आता आपण साखराचे सुरुवातीला करून दाखवते. छान फुलू द्यायचा आहे हा डिंक व्यवस्थित, थोडा थोडा टाकून तळून घ्यायचा. तूप जास्त नाही टाकायचं, कारण परत नंतर आपलं तूप ते वायाला जातं. आता याच तुपामध्ये मी आपले ड्रायफ्रूट्स सगळे टाकून हलकेसे असे ब्राऊन रंगावरती तळून घेणार आहे. इथं पण गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. तूप आपलं तापलेलं आहे, हे ड्रायफ्रूट्स नाही तर करपतात. असे तुपात तळून घेतले तर मग ते खराब होत नाहीत. 1-2 मिनिटात तळले जातात हे पटकन, तूप आपलं ऑलरेडी गरम असल्यामुळं. छान खरपूस लालसर रंगावरती ह्याला मी छान तळून घ्यायला लागलेले आहे. हे आता काढून घेते. पहा, मस्त तळले गेलेले आहेत. असे करपू द्यायचे नाहीत बिलकुल, आणि त्याच्यात ते सगळे सत्वही जातात मग जास्त आपण त्याला तळलं तर. यानंतर आता आपण हे तूप काढून घेतोय राहिलेलं, आणि याच कढईमध्ये मी आता थोडं थोडं करून हे खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं भाजताना देखील गॅस हा आपल्याला कमी मीडियम ठेवायचा आहे आणि थोडा थोडं घालून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एकदा सगळं घालायचं नाही, कढई गच्च भरायची नाही आहे, हलवताना मग त्रास होतो आणि खाली लागलंही जातं कढईला मग ते. यासाठी जेवढा अर्ध्या कढईत टाकूनच तुम्ही भाजून घ्या हे. आणि हे कुरकुरीत असे भाजायचं आहे, लालही पडू द्यायचं नाही, तो हलकासा ब्राऊन रंग येऊ द्यायचा आहे त्याला. हातात घेतलं तर त्याचे असे तुकडे पडावेत. हे पहा, अशा प्रकारे.
याच पद्धतीनं आता मी राहिलेलं खोबरं देखील भाजून घेणार आहे. हलकासा ब्राऊन रंग येऊ द्यायचा ह्याला. आता हे खोबरं भाजलेलं आहे आपलं. याला मी आता एका ताटात काढून घेणार आहे. हे पहा, हे एक मोठ्या ताटामध्ये हे सगळं खोबरं मी काढून घेतलेलं आहे, पूर्ण अर्धा किलो भाजलेलं. आता आपण दुसऱ्या जिन्नस भाजून घेतोय. खारीक आता घेणार आहे भाजून. ही हलकीशी भाजून घ्यायची आहे. उन्हात वाळवलेले असल्यामुळे पटकन भाजली जाते आणि याला आपल्याला नंतर मिक्सरला काढून घ्यायचे. याचे बारीक तुकडे करून घ्या मिक्सरला लावताना, नाहीतर आपलं मिक्सरचं भांडं खराब होतं. तुकडे भाजत असताना हळूहळू करत राहिला तरी चालते किंवा एखाद्या भत्त्याने किंवा तुमच्याकडे असणाऱ्या एखाद्या हातोडीने किंवा कशानेही तुम्ही बारीक करू शकता. हे खारीक देखील आपली छान भाजून घ्यायची. हे आता भाजलेली आहे माझी खारीक. याच कढईत आता गरम कढईत हलकंसं मी थोडं एक अर्धा मिनिटच हलवायची ही खसखस. कढई गरम आहे, नाहीतर मग परत आपली खसखस ही करपते. ती एकदा दोनदा हलवली की लगेचच काढून घ्यायची आहे ती, कढई गरम आहे त्याच्यामुळे, नाहीतर मग तुम्ही सुरुवातीला देखील ही भाजून घेऊ शकताय. खसखस भाजलेली आहे आता ही आपली. आणि हे खारकेचे बारीक तुकडे करूनच मिक्सरला घाला तुम्ही हे, नाहीतर काय होतं आपलं मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं. काही जण खिसतात हे, पण ते फार वेळखाऊ काम आहे. असं तुम्ही थोडं बारीक करून हे खसखस देखील आपली पहा भाजून मी बाजूला काढून घेतलेली आहे. जास्त करपू दिली नाही किंवा काय नाही, हलकंसं हलवून घेतलेली आहे मी. ह्याला आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. थोडं थोडं टाक, एकदा सगळं टाकू नका, नाहीतर लोड येतो मिक्सरला. असं मग मध्येच खराब झालं तर आपलं काम सगळं अर्ध्यावरच राहून जातं, त्यासाठी थोडं काळजीनं करायचं. हे पहा, अशी माझी पावडर झालेली आहे. सगळे खारीक आता असेच बारीक करून घ्यायचे, जास्त मोठीही नाही आणि जास्त बारीकही नाही करायची. छान भाजली गेल्यामुळे आणि वाळलेली असल्यामुळे खूप छान पावडर तयार झाली आहे त्याची मिक्सरमध्ये. आणि आता हे दुसरे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते देखील आपण बारीक करून घेणार आहोत. हे पहा, आता ड्रायफ्रूट्स कोणाला एकदम बारीक आवडतात तर कोणाला एकदम मोठे आवडतात.
आता इथे माझ्याकडं हे ड्रायफ्रूट्स कटर आहे, त्यांनी काही करून पाहते मी होतं आहे का ते. याच्यात असे थोडे थोडे टाकून बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे पहा, खूप बारीक होतं त्याच्यात. ह्याच पद्धतीने आता सगळे ड्रायफ्रूट्स मी बारीक करून घेते, म्हणजे एकदम बारीकही होत नाही आणि एकदम मोठंही राहत नाही. हे पहा, हे ड्रायफ्रूट्स माझे कट करून झालेले आहेत. असे थोडे मोठे मोठे ठेवलेत. आपण लाडू जेव्हा खातो तेव्हा दाताखाली आल्यावर ते छान वाटतात, म्हणून ओबडधोबड तुम्ही थोडंसं कट कुटूनही घेऊ शकता त्याला. आता हे तळलेला जो डिंक आहे तुम्ही हाताने बारीक करू शकता किंवा एकदा थोडंसं हलकंसं मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकताय. तर मिक्सरला फिरवल्यावर काय होते की दाताला आपल्या ते चिकटत नाही. बारीक आपण थोडी पावडर करून घेतली तर मोठे मोठे त्याचे खडे राहिले तर मग ते दाताखाली आल्यानंतर दाताला चिकटतं. म्हणून थोडंसं मी मिक्सरमधून हलकंसं फिरवायचं, एकदाच मिक्सर फिरवायचे फक्त, लगेच बंद करायचे एका सेकंदासाठीच, जास्त बारीक करायचं नाही. तर हे खसखस आहे, हे खसखस देखील मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. पहा, हे मिक्सरला फिरवून घेते, ती पण हलकीशी फिरवायची, एकदम बारीक करायची नाही. आता हे सगळं साहित्य आपण ह्या खोबऱ्यामध्ये घालून घेणार आहोत. खोबरं भाजून जाते, याच्यात हे ड्रायफ्रूट्स टाकून घेते आता. हे आपली खारीक आहे, ही तुम्ही तुपात पण परतून टाकू शकताय. मी इथं अशीच टाकलेली आहे, तुम्ही हलकंसं तूप घालून परतली टाकली तरी चालते. हा डिंक आहे बारीक केलेला, तो देखील घालून घ्यायले. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. ह्यात अगोदर मी खारीक व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर हा याच्यात डिंक घालून घेते. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि ही खसखस आहे. एकदा हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे सगळं साहित्य.
छान व्यवस्थित भाजले गेले पदार्थ की हा आपला लाडू जे आहेत ते जास्त काळ टिकतात. आपण थोडंसं कच्चं ठेवलं तर मग ते बुरशी येते लवकर. हे असं हाताने सगळं एकजीव करून घ्यायचं, सगळ्या जिन्नस व्यवस्थित एकजीव झाल्या पाहिजेत. तर आपलं छान मिक्स करून झालेलं आहे हे सारण तयार झालेलं लाडूसाठीच म्हणायचं. तर आपण पाक करायला घेतोय. पातेलं घेतलेलं आहे इथं मी. याच्यात ही आपण मगाशी घेतलेली जी अर्धा किलो साखर आहे ती साखर घालून घेते. आणि साखर बुडेल इथपर्यंतच याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे. आणि गॅसवरती हे पातेलं आता ठेवलेले आहे मी. गॅस मीडियम ठेवायचा आहे इथे. सुरुवातीला थोडा मोठा करून नंतर बारीक केला तर चालेल. आणि इथे आता आपल्याला हा पाक जो आहे हा एक तारी करायचा आहे. एक तार आली की बस करायचे, पुढे जाऊ द्यायचं नाही आहे. एक 5 ते 10 मिनिटात आपला पाक तयार होतो. आपण रव्याच्या लाडूला वगैरे जसं करतो तसा हा, हे पहा, अशी एक तारी पाक करायचा आहे. हा आपला पाक झालेला आहे. आता ह्या याच्यात आता घालून घ्यायचा आहे पूर्ण. आता आपलं माप हे परफेक्ट असल्यामुळे तुम्ही सगळाच एकदाच टाकला तरी काय हरकत नाही, पण सुरुवातीला थोडा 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 करून टाकून पूर्ण ह्या सारणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित सगळीकडे, म्हणजे आपली जी गोडी आहे साखरेची ती सगळीकडे सारखी झाली पाहिजे. तर हे जे मगाशी तूप तळून राहिलेलं होतं ते मी याच्यात घालून घ्यायले. ते तूप आपलं असं त्याच्यात डिंक वगैरे आहे तर ते असंच परत वाया जातं इथे तिथे राहून, मग ते आपण ह्याच्यात वापरून टाकायचं. आणि ह्यामध्ये आणखीन तुम्हाला जर आवडत असेल तर जास्तीचं तूप देखील घालू शकता, ज्यामुळे लाडू आणखीन पौष्टिक होतात आणि वळायला पण त्रास देत नाहीत. तर मला एवढ्या अर्ध्या वाटी राहिलेल्या तुपामध्ये छान लाडू वळले गेलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर आणखीन तूप तुम्ही घालू शकताय. मी इथे थोडं थोडं करून हा पाक मिक्स करायले, जेणेकरून की सगळ्या आपल्या ह्या सारणाला पाक हा व्यवस्थित लागला गेला पाहिजे. असं थोडं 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 करून व्यवस्थित मिक्स करायचं. एकदाच वतलात तर एकीकडे मग जास्तीचं लागेल पाक आणि एकीकडे कमी लागेल, त्यासाठी आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून सगळीकडे सारखं घालायचं. आता या स्टेजला तुम्ही आणखीन थोडंसं तूप घालू शकताय आवडत असेल तर. काही जणांना जास्त तूप आवडत नाही, मग तुम्ही तुमच्या आवडीने इथे तुपाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकताय.
तर हे तूप आपण जे वापरलं यामुळे आपल्याला काय होतं की लाडू बांधायला बिलकुल त्रास होत नाही. बघा, तुम्ही पाहू शकता, अगदी हातात धरलं की लगेचच लाडू बांधला जायला लागला आहे. आणि हा तुम्ही कधीही बांधा दिवसभर तुमच्या सवडीप्रमाणे, तेव्हा ते बांधले जातात. पाक जर आपला पुढे गेला, दोन तारी झाला, तर मग वळायला खूप त्रास देतात. आता इथे मी पहा एकाच हाताने पाक हे लाडू वळायला लागलेले आहे. सहज वळले जात आहेत आणि खूप फास्ट वळले जात आहेत. हे पहा, तुम्ही बघू शकताय, तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये हे लाडू बांधू शकताय. म्हणजे आता बिलकुलही त्रास दिलेला नाही हे लाडू बांधायला. हे आता सगळे मी एक एक करून बांधून घेते. अगदी कोणाची मदतही लागत नाही, पटकन होऊन जातात. हे आपले आता हेच पद्धतीने मी आता सगळे बांधून घ्यायला लागलेले आहे. तुम्ही बघू शकताय, एकदम छान झालेले आहेत आपले हे डिंक लाडू. पटपट होतात आणि हे टिकतात ही खूप दिवस. आपण सगळ्या जिन्नस व्यवस्थित भाजलेले आहेत, त्यामुळे हे लाडू तुम्ही अगदी महिनाभर 15 दिवस ही वापरू शकताय. एक एक करून आता हे सगळे मी बांधून घेते. हे पहा, आपले लाडू तयार झालेले आहेत, खूप मस्त झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. अगदी सहज आणि कोणीही करू शकेल ह्या सोप्या पद्धतीत तुम्हाला मी सांगितलेले आहेत. आणि ह्या प्रमाणात जर तुम्ही केले तर तुमचे लाडू तुम्ही पहिल्यांदा जरी करायला तरी बिलकुल म्हणजे बिघडणार नाहीत. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, एकदा हे डिंक लाडू नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा. या पद्धतीने जर तुम्ही एकदा करून पाहिलात तर तुम्ही नक्कीच परत परत या पद्धतीने कराल. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.